मुक्ती दिनाच्या सर्व माझ्या शिक्षक बंधू भगिनी आणि माझे विद्यार्थी मित्र यांना खूप खूप शुभेच्छा. आज 17 सप्टेंबर आपण ह्या ठिकाणी बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती दिन याबद्दल माहिती सांगितलेली आहे. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला. पण आपण ज्या राज्यामध्ये राहतो, महाराष्ट्र राज्याचा काही भाग म्हणजे 8 जिल्हे, त्याचप्रमाणे तेलंगणा आणि हैदराबाद ह्याचं एक मिळून छोटासा आंध्र प्रदेशमधला काही भाग ह्याचं एक मिळून छोटंसं संस्थान होतं. आपला भारत देश स्वतंत्र होण्यापूर्वी जवळपास भारतामध्ये छोटे मोठे 565 संस्थाने होती. संस्थाने म्हणजे छोटी छोटी राज्य. ज्यावेळेस आपला भारत देश स्वतंत्र झाला त्यावेळेस 10 संस्थाने पाकिस्तानमध्ये गेली आणि जवळपास 552 संस्थानं आपल्या भारतामध्ये विलीन झाली. परंतु 3 संस्थानं अशी होती, एक काश्मीर, दुसरा जुनागड आणि तिसरं की ज्याच्यामध्ये आपण राहतो तो हैदराबाद. हे 3 संस्थानिक राज्ये भारतामध्ये विलीन झाली नव्हती. पण नंतर काश्मीर जुनागडचं पण भारतामध्ये विलीन झालं. पण हैदराबादचा जो निजामशाह होता, निजाम उस्मान मीर अली सातवा, ह्यांना भारतामध्ये स्वतंत्र सामील होण्याची इच्छा नव्हती. तो स्वतःला स्वतंत्र राज्य समजत होता आणि त्याच्याकडे खार सेना, निजाम सेना, रजवी सेना अशा प्रकारच्या सेना होत्या आणि त्याच्याकडे जवळपास जगातल्या एकूण जी संपत्ती आहे त्याच्या 10% संपत्ती एकटी त्याच्याकडे होती. खूप मोठा हा संस्थानिक उन्माद. आणि तो काय करायचा, ह्या ठिकाणी बहुभाषिक लोक हिंदू असतानाही त्या ठिकाणी वेगवेगळ्या हिंदूवर अन्याय अत्याचार करायचा, त्यांना त्रास द्यायचा. त्यांची जी खार सेना होती, जो रजाकार होता, त्या रजाकारांनी ह्या ठिकाणी लोकांवर जुलूम जबरदस्ती करायला सुरुवात केली. मग ह्या ठिकाणी लोकांनी उठाव केला. आपलं ह्या महाराष्ट्र आता सांगितलं आपण संतांची भूमी, छत्रपती शिवरायांचा ज्वलंत इतिहास असताना ह्या ठिकाणी त्या ठिकाणी प्रत्येक घराघरातून प्रत्येक नागरिकाने, कष्टकऱ्यांनी, मुंडासेधाऱ्यांनी, कामगारांनी ह्या स्वातंत्र्य लढ्याची मराठवाडा मुक्त करण्यासाठी सूत्र हातात घेतले आणि शिवाजी महाराजांची स्फूर्ती घेऊन गनिमी काव्यानं निजामाच्या विरोधामध्ये बंड करून उठले. त्यामध्ये आपले ह्या ठिकाणी पाहता स्वामी रामानंद तीर्थ त्यांनी ह्या लढ्याचं नेतृत्व केलं. हुतात्मा गोविंदभाई पानसरे, त्याचबरोबर साहेबराव बारटकर, असे ताराबाई परांजपे, स्त्री पुरुष असे कितीतरी प्रत्येकानं ह्या स्वातंत्र्याच्या अग्निकुंडामध्ये आपली आहुती देण्यासाठी, आपल्या ह्या जन्मभूमीला, मायभूमीला मुक्त करण्यासाठी जीवावर उदार होऊन, घरावर तुळशीपत्र ठेवून रणांगणात उतरली आणि प्रत्येक घराघरामधून निजामाला जिथं कुठं सापडल तिथं त्याला काय करायचं? कोंडीत पकडायचं, त्याच्यावर हल्ला करायचं लपून छपून आणि आपला मराठवाडा मुक्त करायचा. त्या ठिकाणी आपल्याला काही ठळक घटना सांगता येतील. आमच्या मनाड खोऱ्यामध्ये, आपलं हे नांदेड शहर गोदावरी नदीच्या काठावर वसलेलं, त्या ठिकाणी आपण पाहतो आपला संतांची भूमी आणि पुन्हा मनाड खोरीच्या जी काही छोटी मोठी गावं आहेत, मुदखेड आहे, बारड आहे, इकडे कल्लाळी आहे, पेटवडाच आहे, प्रत्येक इजळी, प्रत्येक गावागावामधून लोकांनी बंड केला प्रचंड त्या रजाकाराच्या विरोधामध्ये. त्याला जेरीस आणण्यासाठी, आपल्या मायभूमीला मुक्त करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणाचा लढा दिलेला आहे. साहेबराव बारटकरांनी पाटनूरचा सत्याग्रह केला. त्या पाटनूरच्या जंगलामध्ये उमरीची बँक लुटली. त्या ठिकाणचं वेगवेगळ्या जिथून कुठून आपल्याला हे करता येतील, संभाजीनगरमधून सगळं एवढं करूनही तो काही कल्लाळीला नाईक म्हणून 12 जहागीरदारांचं, 12 गावची वतनदारी असलेले त्या ठिकाणी एक गडी होती आणि निजामाच्या सैन्याने काय केलं, त्या गडीला वेढा दिला. रात्रभर धुमश्चक्री चालली. बरेचसे आपले वीरपुत्र त्या ठिकाणी शहीद झाले. पहा, आपल्याला जे काही हे स्वातंत्र्य मिळालेलं आहे, आपला मराठवाडा मायभूमी मुक्त झालेली आहे, त्यासाठी आपल्या ह्या थोर हुतात्म्यांनी आपल्या प्राणांचं अर्पण केलेलं आहे आणि आजचा हा सुदिन आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आणि मग आपल्या भारताचे लोहपुरुष या ठिकाणी दिसतात पहा, सरदार वल्लभभाई पटेल त्या ठिकाणी भारताचे संरक्षण मंत्री होते. मग त्यांनी काय केलं? 13 सप्टेंबर 1948ला पोलीस फोर्स, आपले नेते, आपले ह्या ठिकाणचे भूमिपुत्र तर लढतच होते, तरी पण तो उन्मत्त निजाम तो काही मानायला तयार नव्हता. ज्या वेळेस मग ह्या लोहपुरुषाने पोलीस फोर्सच्या मदतीनं आक्रमण केलं, चौकून निजामाला घेरल्या गेलं आणि घेरल्या जाऊन आपला 17 सप्टेंबर 1948ला आपला मराठवाडा निजामाच्या तावडीतून मुक्त झाला आणि आपण खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य झालो. ह्या मराठवाडा मुक्त दिनाच्या दिवशी आपण आत्ताच शपथ घेतली. कोणती शपथ घेतली? स्वच्छतेची. आपला मराठवाडा मुक्त झाला, आपला देश स्वतंत्र झाला. आता हा आपला देश आहे, मी हा देशाची नागरिक आहे, माझी काहीतरी जबाबदारी आहे. आता आपण आपला देश कसा केला पाहिजे? स्वच्छ आणि सुंदर. कोणताही देश, देश म्हणले की त्या ठिकाणी राहणारे नागरिक, जर आपण स्वच्छता पाळली तर कसा होईल देश? स्वच्छ आणि सुंदर होईल. मग आता ह्या स्वच्छतेची सुरुवात कोणापासून करायची आहे? कोणापासून करायची आहे? स्वतःपासून. आपण अगोदर स्वतः स्वच्छ राहायचं, त्यानंतर आपल्या घर, आपल्या घरातील लोकांना, आपल्या घर झाले की आपली गल्ली, आपली गल्ली झाली की आपलं गाव, आपला तालुका, आपला जिल्हा आणि आपला देश आपल्याला कसं करायचं आहे? स्वच्छ करायचं आहे. आणि त्याबद्दल आपण प्रतिज्ञा सुद्धा घेतलेली आहे. तर आपण प्रत्येक भारतीयाने, प्रत्येक नागरिकाने स्वच्छता ही आपली जबाबदारी आहे. स्वच्छतेचा संबंध कशाशी आहे? आरोग्याशी आहे. म्हणून आपण जिथं कुठं असेल तिथं कुठेही रस्त्यावर कचरा टाकायचा नाही. घरातला कचरा उचलून बाहेर दुसऱ्याच्या कंपाऊंड वॉलच्या समोर टाकायचा नाही. आपण सुका कचरा आणि ओला कचरा हा कचरा वेगवेगळा करून काय करायला पाहिजे? आपल्या स्वच्छतेसाठी, आपल्या आरोग्यासाठी जिथं कुठं आपण स्वच्छता, कुठेही जाऊ आपण त्या ठिकाणी सार्वजनिक स्थळं असतील, रेल्वे स्टेशन असेल, मंदिर असेल, बस स्टॉप असेल, विमानतळ असेल, आपण कुठेही गेलं तरी कुठलंही आपण काही खाल्लं, खाल्ल्यावर त्याचं जे रॅपर असते ते काय करतो आपण? कुठेतरी फेकतो. केळीची साल असेल, फळं असतील, काय करायचं मग? कचरा कुंडीचा प्रत्येकानं वापर करायचा. आपल्या जसं आपण घरच्या टॉयलेटमध्ये सकाळी शौचालयाला गेल्यावर पाणी भरपूर टाकतो. का बरं टाकतो?
का टाकतो? स्वच्छ राहावं म्हणून, वास येऊ नये म्हणून. तीच स्वच्छता आपण बाहेर सुद्धा प्रवासात गेल्यावर ट्रेनमध्ये असेल, बस स्टॉपच्या सार्वजनिक शौचालयामध्ये असेल, त्या ठिकाणी प्रत्येकानं पाण्याचा वापर भरपूर करायचं, आपली स्वतःची स्वच्छता पाळायची आणि दुसऱ्याची स्वच्छता पाळायची आणि आपला भारत निरोगी भारत, सुदृढ भारत बनवायचा. पुन्हा एकदा या मराठवाडा मुक्ती दिनानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.